पहा बरं किती छान दिसते आपल्या शेवगाच्या शेंगांचं सूप. आणि हे शरीराकरता खूपच उपयुक्त असतं. याच्यामध्ये खूप विटॅमिन्स असतात. लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सगळे याला पिऊ शकतात. कोरोनाच्या काळामध्ये भरपूर लोकांनी हे पिलं आहे, याचं सेवन केलेलं आहे, त्यामुळे त्यांना खूप फरक पडलेला आहे. तर आज तुम्हाला मी दाखवणार आहे शेवगाच्या शेंगांचं अगदी सोप्या पद्धतीनं सूप कसं बनवायचं, जास्त काही साहित्य न वापरता अगदी छान अगदी स्वादिष्ट हे सूप लागतं. तर त्याकडे तुम्हाला माझी रेसिपी पाहावी लागेल. चला आपण सरळ कृतीकडे वळूया. नमस्ते, मी आहे प्रगती. Pragati's kitchen and Recipesमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण करणार आहोत शेवगाच्या शेंगांचं सूप. शेवगाच्या शेंगांना ह्या खूपच शरीराकरता उपयोगी असतात, त्याच्यामध्ये खूप विटॅमिन्स आहेत आणि कोरोनाच्या काळात तर याचा खूपच उपयोग झालेला आहे. ज्या लोकांना कोरोना झाला होता ना, त्यांनी डॉक्टरांनी त्यांना शेवगाच्या शेंगांचं सूप पिण्याचा सल्ला दिला आणि त्याच्यामुळे लवकरच त्यांना फायदा झालेला आहे. तर आजच त्याचप्रमाणे तुम्हाला मी आज शेवगाच्या शेंगांचं सूप बनवून दाखवणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे. आपण पहिले साहित्य बघूया. आपल्याला लागतील शेवगाच्या शेंगा. इथे मी 4 ते 5 शेवगाच्या शेंगा अशा छान साफ करून घेतल्या आहे. हे बघा, अशा प्रकारे साफ करायचे, पूर्ण सालपट नाही काढायचं आहे, थोडंफार काढायचं, थोडंसं राहू द्यायचं आहे. आणि अशा आकारामध्ये मी कापून घेतलेले आहेत आणि त्याला स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. इथे आपल्याला लागणार आहे 2 चमचे तेल, 4 ते 5 मी लसूणच्या पाकळ्या आणि 1 इंच अद्रकचा तुकडा मी असा छान बारीक कुटून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. इथे आपल्याला हळद घ्यायची आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा तुम्हाला जिरं घ्यायचं आहे. इथे थोडेफार खडे मसाले घेतले आहे मी, त्याच्यामध्ये आहे तमालपत्र, 4 लवंगा, 4 काळी मिरी, 1 मोठी वेलची, 1 छोटी वेलची आणि थोडंसं दालचिनी तुकडा घेतलेला आहे. आपल्याला हिंग घ्यायचा आहे टेस्टनुसार आणि चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचं आहे. आता आपण पुढची कृती करूया. सर्वप्रथम आपण इथे मी कुकरमध्ये करणार आहे, म्हणजे डायरेक्ट आपल्याला फोडणी देऊन याच्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे आणि एका साईडला आपल्याला पाणी गरम ठेवायचं आहे. म्हणजे आपण याच्यामध्ये सूप बनवताना गरम पाण्याचा वापर करायचा आहे, त्याच्यामुळे सूपला आपलं छान टेस्ट पण येईल आणि चव पण येईल चांगली. आता आपण गॅस पेटवून घ्यायचा आहे आणि आपलं कुकर छान तापू द्यायचं आहे. मग आपण पुढची कृती करूया. हे बघा, इथं आपण कुकर ठेवला आहे. कुकर आपलं छान गरम झालेला आहे. आता आपण याच्यात टाकूया 2 चमचे तेल. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता आपण याच्यात टाकणार आहोत जिरं 1 चमचा, 1 किंवा अर्धा चमचा पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. जिरं छान तडतडलं ना, त्याच्यात आपल्याला टाकायचं आहे हिंग आवडीप्रमाणे. आता आपण हे खडे मसाले जे घेतले आहेत ते आपण टाकून घ्यायचे याच्यामध्ये. गॅसची फ्लेम इथे लो करायची आहे. त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला आलं आणि लसूणची पेस्ट. याच्यामुळे खूपच छान टेस्ट येते आपल्या सूपला. आता हे छान मिक्स करायचं आहे आपल्याला आणि जास्त लाल नाही होऊ द्यायचं आहे आपल्याला आलं लसूणची पेस्ट. अगदी थोडीशी हलकी आपल्याला याला फ्राय करायची आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे.
हे पहा, त्यानंतर आपण याच्यात टाकायचं आहे हळद. हळद पण छान आपल्याला होऊ द्यायची आहे. गॅसची फ्लेम इथे लोच करायची आहे. त्यानंतर आपण टाकायचं आहे याच्यामध्ये आपल्या शेवगाच्या शेंगा. त्याला छान मी असा आकार कापून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता याला थोडंसं तेलामध्ये होऊ द्यायचं आहे आणि आपण त्यात टाकायचं आहे पाणी आवश्यकतेनुसार. तुम्हाला जेवढं पातळ हवं आहे त्याप्रमाणे आपण याच्यात पाणी टाकूया. तुम्हाला सूप कितपत हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही याच्यात पाणी टाकायचं आहे आणि छान याला मिक्स करायचं आहे. थोडं अजून पाणी टाकते याच्यामध्ये. लहान मुलंही पिऊ शकतात आणि मोठेही पिऊ शकतात. जास्त तिखट पण लागत नाही. तुम्ही भलेही याच्यामध्ये ना खडे मसाल्यांचं प्रमाण थोडं कमी करू शकता. आता मी चवीपुरतं मीठ टाकेल इथे, 1 ते 1.5 चमचा मीठ टाकेल मी. आणि याला छान असं उकळी येऊ देईल एक छान व्यवस्थित. खूपच टेस्टी लागतं, तुम्ही नक्की ट्राय करा. याच्यामध्ये खूप विटॅमिन्स पण असतात, शरीराकरता फार उत्तम आहे आणि अगदी झटपट तयार होतं हे सूप, काही वेळ लागत नाही. आता याला आपण छान एक असं उकळी येऊ देऊया. वा वा, त्या खड्या मसाल्यांचा आणि त्या शेवगाच्या शेंगांचा अगदी छान सुगंध सुटलेला आहे. खूपच छान याला टेक्स्चर पण आलेलं आहे आणि खूप मस्त लागतं. आता आपण याला एक उकळी आली, आता आपण याला कुकर लावून 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. जास्त ओव्हर कुक नाही करायचं आपल्याला शेवगाच्या शेंगा, नाही तर मग ना हे बघा शिट्टी आली, तर 2 शिट्ट्या आपण काढून घेऊया.
क्या वीडियो बनाती रहती है।
2 शिट्ट्या झाल्या आहेत. आपण आता कुकर थंड होण्याची वाट पाहूया, मग तुम्हाला मी काढून दाखवेल. हे पहा, आपला कुकर छान थंड झालेला आहे. आपण हे शेवगाच्या शेंगा आता काढून घेऊया. तुम्हाला दाखवते. वा वा, काय खमंग सुवास सुटलेला आहे याचा आणि खूपच चवीला पण खूपच छान लागतं. तुम्हाला दाखवते मी. जास्त तेल पण नाही टाकले आपण, त्याच्यामुळे ना तेल तेल लागतं. हे बघा, आपल्या शेवगाच्या शेंगा पण अगदी छान शिजलेल्या आहेत. या जास्त ओव्हर कुक पण झालेल्या आहेत, अगदी मस्तपैकी शिजलेल्या आहेत आणि आपल्याला छान चोखता पण येतील. मस्त तुम्ही याला चोखून खाऊ शकता. आणि हे सूप बघा किती छान अशी कन्सिस्टन्सी आलेली आहे. अगदी याला आपण छान पिऊ शकतो, खूपच पौष्टिक असतं. तुम्हाला आता मी काढून दाखवते. हे बघा, तयार आहे आपलं अगदी मस्त चविष्ट असं शेवगाच्या शेंगांचं सूप. आपल्या शेवगाच्या शेंगा पण जास्त ओव्हरकुक नाही आहेत आणि अगदी छान शिजलेलं आहे आणि टेक्स्चर पण अगदी मस्त आलेलं आहे, तसं तेल पण दिसत नाही आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल ना तर माझ्या रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. म्हणजे माझी जी पण रेसिपी येईल त्याची पहिली नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळेल. आणि माझ्या ह्या रेसिपीला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा.
तुम्ही नक्की ट्राय करा. बाय.